नमस्कार, चला तर मग बनवूयात अगदी सोप्या पद्धतीने 5 प्रकारचे मसाले. आता आपण बनवूयात चिकन मसाला. मी इथे 15 ते 20 लवंगी आणि कश्मीरी मिरची घेतले, 2 चमचे धणे, 1 चमचा जिरं, 1 चमचा बडीशोप, अर्धा चमचा लवंग, 1 चमचा काळी मिरी, 4 मसाला वेलची, 5-6 तमालपत्र, 7 ते 8 हिरवी वेलची, दालचिनीचे 3 ते 4 तुकडे, 2 चक्री फूल, 1 चमचा शाही जिरं आणि 1 जावित्री. हे मसाले मंद गॅसवरती अगदी हलकेसे गरम करून घ्यायचे, कारण मसाले थंड पडतात, त्याच्यामुळे मसाले फक्त हलकेसे गरम करून घ्यायचे. मसाले थोडे गरम झाले की त्याच्यामध्ये 1 चमचाभर कसुरी मेथी घालायची, म्हणजे तीही मसाल्यांबरोबर गरम होईल. आणि हे आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आणि हे मसाले पूर्ण गार करून घ्यायचे. नंतरच मिक्सरमधून जाडसर असा मसाला आपल्याला वाटून घ्यायचा आहे. मसाल्यांची जास्त बारीक पावडर नाही करायची, एवढा मसाला जाडसर असायला हवा. आपण चिकन बनवला तर त्याच्यामध्ये 2 चमचे हा मसाला वापरायचा, म्हणजे आपलं चिकन अगदी चवदार बनतं. बाजारातून विकत आणण्यापेक्षा आपण असं घरच्या घरी चिकन मसाला बनवू शकतो. चला तर मग आता आपण बनवूयात शाही गरम मसाला. ह्या शाही गरम मसाल्याने आपल्या जेवणाला अगदी रेस्टॉरंटसारखी चव येणार. सर्व मसाले आपण अगदी मोजून मापून घेणार आहोत. बाजारच्या मसाल्यापेक्षा हा मसाला अगदी सुगंधित बनणार आहे. मी हे सर्व मसाले चमच्याने मोजून घेतलेत. हे मसाले आपल्याला भाजायचे नाहीत, अगदी हलकेसे गरम करून घ्यायचे, कारण मसाले थोडेसे गार पडलेले असतात, तर आपण हलकेसे गरम करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता मी अगदी हाताने हे मसाले हलवते. फ्राय पॅन पण जास्त गरम केलेला नाही. मसाले थोडेसे दमट असतात, त्याच्यामुळे ते हलकेसे गरम करून घ्यायचे. धन्यांमध्ये लास्टला कसुरी मेथी घालायची. थंड झाल्यावरती हे सर्व मसाले मिक्सरला जाडसर वाटून घ्यायचे, जास्त बारीक नाही करायचे, एवढं जाडसर असायला हवेत. आणि एका बरणीमध्ये हा मसाला भरून ठेवायचा. बाजारात मिळतो त्याच्यापेक्षा पण भारी आपला हा शाही गरम मसाला बनवून तयार आहे. तुम्ही नक्की बनवून बघा. हा मसाला आपण कोणत्याही पदार्थात वापरू शकतो. आता आपण बनवूयात pavbhaji मसाला. मी इथे 6 सुक्या मिरच्या घेतल्या, त्या हलक्याशा भाजून घ्यायच्या. 5 चमचे धणे, 2 चमचे जिरे, 1.5 चमचा बडीशोप, 4 मसाला वेलची, 6 लवंग आणि 2 दालचिनीचे तुकडे. हे सर्व हलकंसं गरम करायचं, जास्त भाजायचं नाही. गरम होईपर्यंत हे भाजून घ्यायचं, कारण मसाले थोडे थंड असतात त्याच्यामुळे. थंड झाल्यावरती मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून 1.5 चमचा मसाला, 1 चमचा हळदी पावडर, 1 चमचा काळी मिरी पावडर, 2 चमचे आमचूर पावडर, 1 चमचा काळं मीठ हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये मिक्सर चालू बंद करून वाटून घ्यायचं. मसाले थोडेसे जाडसर वाटून घ्यायचे, एकदम बारीक पावडर नाही करायचे. जाडसर वाटले तर त्या मसाल्याला चव छान राहते. थंड झाल्यावरती एका बरणीमध्ये भरून ठेवायचं. हा आपला सुगंधित असा pavbhaji masala बनवून तयार आहे. आता आपण बनवूया चहाचा सुगंधित मसाला.
3 चमचे हिरवी वेलची, 1 चमचा काळी मिरी, अर्धा चमचा लवंग, 1 चमचा बडीशेप, 4 छोटे चमचे दालचिनी. फ्राय पॅन गरम करायला ठेवलं आहे. हलकंसं गरम होईपर्यंतच आपल्याला गरम करायचं आहे, भाजायचं नाही. मसाल्यांचा ओलसरपणा निघून जाईल एवढेच आपल्याला गरम करायचे. थंड झाल्यावरती मसाले वाटताना 2 चमचे सुंठ पावडर घालायची आणि मसाले वाटून घ्यायचे. एकदम बारीक पावडर नाही करायची, जाडसर ठेवायची. मी 3 लोकांसाठी चहा बनवतो, त्याच्यासाठी मी 2 चमचे चहा पावडर आणि पाव चमचा चहाचा मसाला घातला आहे. ही आपली मस्त गरमागरम मसाला चाय बनवून तयार आहे.
तुम्ही या पद्धतीने मसाला चहा नक्की बनवून बघा.
टपरीवर मिळते त्याच्यापेक्षा पण भारी चाय आपण घरी बनवू शकतो.
तर अशा पद्धतीने सुगंधित चहाचा मसाला नक्की बनवून बघा. आपण शाही garammasala बघितला, तर आता आपण बघूयात फक्त garammasala.
ते 1 वाटी धणे, 2 चमचे जिरे, 2 चमचे बडीशेप, 2 चमचे काळी मिरी, 1 चमचा लवंग, 5-6 मसाला वेलची, 1 चमचा हिरवी वेलची, 2 चमचे दगडी फूल, 5-6 चक्री फूल, 5 ते 7 लवंगी मिरची, 4 काश्मीरी मिरची,
2 जावित्री आणि दालचिनी. सर्व मसाले मंद गॅसवरती भाजून घ्यायचे. भाजून घेतल्यानंतर एका भांड्यामध्ये काढून थंड करून घ्यायचे. थंड झाल्यावरती मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे. हा आपला घरच्या घरी garammasala बनवून तयार आहे. अशा अगदी सोप्या पद्धतीने आपण घरच्या घरी सुगंधित garammasala बनवू शकतो. आपण बाहेरून garammasala घ्यायला गेलो तर आपल्याला खूपच महाग मिळतं. अगदी छोटंसं पॅकेटसुद्धा खूप महाग असतं. तुम्ही हा garammasala घरी नक्की करून बघा.
चला तर मग आता आपण बनवूयात मस्त सुगंधित biryani masala.
मी इथे 4 मोठे चमचे धणे घेतलेत, 4 मोठे चमचे जिरं घेतले, 3 मोठे चमचे बडीशेप घेतले, 5 मसाला वेलची, 1 चमचा हिरवी वेलची, 2 चमचे काळी मिरी, 1 चमचा लवंग, 1 चमचा दालचिनी आणि तेजपत्ता, 1 चमचा शाही जिरं आणि 7-8
सुक्या मिरच्या. फ्राय पॅन गरम करायला ठेवलेला होता, त्याच्यामध्ये मसाले घालून आपल्याला हलकेसे मंद आचेवरती भाजून घ्यायचे आहेत. हे मसाले चांगले थंड करून घ्यायचे आणि नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचे. मी मसाला वाटून घेतलेला आहे. हा मसाला थंड झाल्यावरती एका बरणीमध्ये भरून घ्यायचा. बाहेरून विकत आणण्यापेक्षा आपण घरच्या घरी biryani masala बनवू शकतो. बाहेरून विकत आणायचं तर आपल्याला जास्त पैसे घालावे लागतात आणि त्याच्यामध्ये भेसळही असते. तर असा biryani masala घरी नक्की करून बघा. धन्यवाद.